नमस्कार. पुण्यातलं एक टॉपचं बी एम एस कॉलेज की ज्याच्या कट ऑफ बद्दल आपल्याला माहिती असली पाहिजे, कारण पुणे डिस्ट्रिक्ट एज्युकेशन असोसिएशन, थोडक्यात त्याला शॉर्टमध्ये पी डी ई ए असं म्हणतात. आणि आपलं जे पण समजा चॉईस फिलिंग येतात तर त्या चॉईस फिलिंगमध्ये याचा शॉर्ट फॉर्ममध्ये असाच उल्लेख असतो, पी डी ई ए. थोडक्यात पुणे डिस्ट्रिक्ट जे एज्युकेशन आहे, असोसिएशन आहे, तर त्यांचा हा शॉर्ट फॉर्म आहे. आता या कॉलेजमध्ये कॉम्पिटिशन असते, कारण कॉलेज खूप चांगलं आहे. आपल्याला जर समजा या कॉलेजमध्ये बी एम एस करायचं असेल तर आपल्याला कॅटेगरीनुसार किती स्कोअर लागेल, तर हे तर आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहे. पण त्या अगोदर ही कॉलेजची जी वेबसाईट आहे तर यामध्ये तुम्हाला हे फाउंडर वगैरे सगळं इथं या ठिकाणी दिसतं. प्रिन्सिपल, फाउंडर, को फाउंडर हे सगळे दिलेले दिसतात आपल्याला. आणि यामध्ये परत काही गॅलरीजमध्ये काही इमेजेस आहेत की जे समजा कॉलेजमध्ये वेळोवेळी जे समजा उपक्रम राबवले जातात तर ते या साईडला आपल्याला स्क्रोल होताना दिसतात. आणि सोबतच काही महत्वाच्या ज्या लिंक्स आहे तर त्या सुद्धा लिंक या ठिकाणी आपल्याला दिलेल्या दिसतात. आणि सोबतच यामध्ये बरीचशी माहिती अशी आहे की नेमका ऍड्रेस वगैरे कुठं काय, आणि हे टोटल जे व्ह्युअर्स आहेत यांचे वेबसाईट बघणारे तर हे पण दिलेलं आहे. महत्वाचं आहे की आपल्याला नेमका किती कट ऑफ लागणार आहे, या कॉलेजमध्ये आपल्याला किती मार्क्स लागतील, तर हे आपल्याला सविस्तर माहिती असायला पाहिजे. तर त्यासाठी आपण काय करूया, तर दोन कट ऑफची तुलना करूया, एक दोन हजार तेवीसचा आणि एक दोन हजार चोवीसचा, म्हणजे याला आपल्याला बघता येईल. आणि नंतर मग आता यावर्षी आपल्याला कॅटेगरीनुसार किती मार्क्स लागतील तर हे आपण बघू शकतो. आता बघा, जर समजा आपण एक विचार केला की दोन हजार तेवीस मध्ये आणि दोन हजार चोवीस मध्ये काय फरक पडलेला होता, तर बघा दोन हजार तेवीस मध्ये तीनशे दोन मार्क आहे, पण हेच जर चोवीसचा विचार केला तर तीनशे अठ्ठावन्न मार्क आहे, म्हणजे जवळपास छप्पन मार्काचा फरक पडलेला आहे. तर ही कॅटेगरी होती एस टी. आता एस टी मध्ये जर तुम्ही येत असाल तर साधारण एक तुम्ही सव्वा तीनशे साडेतीनशेच्या दरम्यान असायला पाहिजे, तरच समजा या कॉलेजसाठी आपण सेफ झोनमध्ये आहोत एस टी साठी. आता हेच जर समजा आपण वेगळा विचार केला पुढच्या कॅटेगरीचा, तर दोन हजार तेवीस मध्ये चारशे बारा स्कोअर असणारी कॅटेगरी होती, पण याच कॅटेगरीसाठी चारशे ब्याण्णव स्कोअर झाला, म्हणजे डिफरन्स बघा जवळपास समजा आपल्याला एक ऐंशी मार्काचा या ठिकाणी फरक दिसून येतोय. आता यामध्ये काय झालेलं आहे की कॅटेगरी ए एस सी, आता जर समजा तुम्ही एस सी या कॅटेगरीमध्ये येत असाल तर साधारण तुम्हाला या दरम्यान म्हणजे साडेचारशे चारशे साठ एवढे मार्क्स लागतील, कारण कॉलेज खूप चांगलं कॉलेज आहे, टॉपचं कॉलेज आहे. आता बघा पुढचं जर आपण एक विचार केला दोन हजार तेवीस मध्ये चारशे पन्नास मार्क्स होते आणि चोवीस मध्ये चारशे पाचशे बेचाळीस झाले, म्हणजे जवळपास हा जो डिफरन्स आहे तर तो खूप मोठा आहे. कॅटेगरी होती व्हीजे, म्हणजे थोडक्यात जर तुम्ही व्हीजे मध्ये असाल तर तुम्हाला एक साधारण पाचशे मार्क्स घ्यावे लागतील तरच तुम्ही या कॉलेजसाठी सुरक्षित झोनमध्ये येऊ शकाल. आता जर समजा आपण पुढच्या कॅटेगरीचा विचार केला तर तेवीस मध्ये नेमकं काय झालेलं होतं बघा, चारशे पंचवीस आणि चोवीस मध्ये काय झालेलं होतं? पाचशे बत्तीस. फरक आता यातला जो मीन जर आपण काढला तर पाचशे मार्क्स येतो. कॅटेगरी आहे एन टी बी. थोडक्यात जर आता यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये साधारण एक पाचशे मार्क्स तुम्हाला लागतील. कॉलेज म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेज चे चॉईस फिलिंग मुलं काही कॉलेजेस वगळतात आणि या कॉलेजला चॉईस मध्ये ठेवतात, तर त्यामुळे हे असं आहे. आणि बघा, हे जे ऑल इंडिया रँक आहे तर यावर बऱ्याचशा गोष्टी मॅटर करतात. ही ऑल इंडिया रँक वरती दिलेले आणि खाली याचा स्कोअर आहे, तर त्यामुळे कन्फ्युज होऊ नका. आता बघा, हे जे आहे एन टी सी कॅटेगरी चारशे पासष्ट आणि इकडे आहे पाचशे तीस. थोडक्यात पाचशे मार्क तरी तुमचे यायला पाहिजे, तर त्या दरम्यान तुम्ही एन टी सी मध्ये असाल तर या कॉलेजमध्ये सीट आपल्याला मिळवता येऊ शकते. आता एन टी डी साठी काय झालेलं होतं बघा, इकडं पाचशे साठ मार्क लागले आणि जर समजा आपण एक विचार केला दोन हजार चोवीस मध्ये ओबीसी साठी नेमकं काय झालेलं होतं तर चारशे एक्कावन्न आणि इकडं पाचशे एक्कावन्न, म्हणजे शंभर मार्काचा ओबीसी मध्ये सुद्धा फरक पडलेला आहे. म्हणजे थोडक्यात पाचशे सव्वा पाचशे मार्क लागतील तुम्हाला ओबीसी मध्ये तुम्ही असाल तर. आता तेवीस आणि चोवीस मध्ये ओपन साठी नेमकं काय झालेलं होतं ते एकदा बघू आपण. बघा, चारशे पंचावन्न आणि किती पाचशे छप्पन ओपनचा कट ऑफ आहे, म्हणजे हा ऑल इंडिया रँक आहे. ठीक आहे. आता जर समजा आपण एस ईबीसी ही कॅटेगरी विचारात घेतली तर ही दोन हजार तेवीस मध्ये नव्हती, पण चोवीस मध्ये पाचशे एक्कावन्न मार्क लागले. बघा, जर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे कट ऑफचे व्हिडिओज आपल्या जिजाऊ अकॅडमीवर नेहमीसाठी अपलोड होतच असतात. एमबीबीएस असतील, बीडीएस असतील, बीएमएस असतील, बीएचएमएस असतील. थांबूया. Okay, bye.